तर बांधकामाच्या निमित्ताने यांनी तिथं जे का शेड करतो बा, अं, तर त्यासाठी त्यांनी चांगलं झाड तोडलं, शेड तर झालंच नाही. आणि दुसरी गोष्ट, वडाचं झाड तोडायचं होतं त्यांना, पण मी तोडून नाही दिलं. कारण इथं ज्यावेळेस आम्ही राहायला आलो, एकही झाड नव्हतं. एक्क्याण्णव मध्ये राहायला आलो, हे झाडं लावले आम्ही. आणि आमच्या नगरसेवकाच्या सपोर्टनी आता इथले काही विघ्न संतोषी लोक आहे, म्हणजे त्याला म्हणजे नगरसेवक म्हणजे आमदार खासदारच्या प- पलीकडचा वाटते या लोकांना.
हम्म.
तर मग शेड बांधून देतो म्हणून ते तेवढं मोठं झाड तोडलं. अजूनही त्याचा निशाणी उमटून आहे तिथं. आणि हे झाड तोडायला मी विरोध करतो. मी मला मला एकच म्हणणं आहे, तुम्ही त्याला छाटा, त्याला हे करा, परंतु झाडं तोडू नका. आज नागपूर सारख्या ठिकाणी किंवा मोठमोठ्या शहरामध्ये झाडाच्या भोवतालून स्लॅब घेतलेले आहे ते, परंतु इथं काहीच नाही.
मोदीजी म्हणतात झाड लावा झाड लावा आणि यांचे पार्टीचे नगरसेवक
अरे आता तेव्हा मोदीचं कार्य आहे हे त्यांना का गालबोट लावत आहे लोक आणि स्वतःलाच मोदी समजते.
हा. अच्छा.
आणि आमच्यासारखं आता आम्ही दोघंच राहतो इथं, आमचे मुलं बाहेर आहेत.
हम्म.
तर आम्हाला हा जो त्रास आहे नालीचा तर इतका आहे की राहणं कधी साप येईल घरात काही सांगता येत नाही. आजही आमच्या दरवाजाला नाही का म्हणजे हे खालून हे लावलेले आहे धसू नये म्हणून. परवा सहा फुटा पाच सहा फुटाची कोश निघाली घरातून. का का ए, तिथे किरायदार पोरगी तिथं.
हम्म.
आणि दोन तीनदा तो मारली. आता का करता वेळेवर म्हणजे माणूस कुठं त्या सरपंच मित्राला बोलवत जाईल.
हम्म.
आणि माझी कंडिशन अशी आहे.
हम्म.
तर आणि नगरसेवक परिचित आहे लागल्यास, परंतु कसं आहे त्याची आमच्या मागे फिरा, आमची हाजीहाजी करा, म्हणजे त्याला खूप वाटते. जसं की नानाभाऊ शामकोडे होते, आमच्या परिचित होते. याच्यात म्हणजे आमदाराचा खासदाराचा काही दोष नाही याच्यामध्ये, परंतु या नगरसेवकांनी एवढं केलं आणि वार्डात झगडे लावले पुन्हा, म्हणजे एवढे जबरदस्त की मी एकटा आणि हे बाकीचे इकडे. आता इथं काय, इथं बहुतेक वर्कर लोक जास्त असल्यामुळे त्यांना काय वाटते की हे स- आमदार आहे की खासदार आहे आणि त्याच्या सांगण्यानुसार करते ते ते झाडं तोडणं का हे करणं का. तरी आम्ही इथे पेवर्स, आता ओपन स्पेस मध्ये पेवर्स पाहिजे का?
हम्म.
ओपन स्पेस कशासाठी आहे? मैदान खेळासाठी आहे.
हो.
यांनी त्याच्यासाठी केलं. आम्ही त्याला लेखी आता निवेदन दिलं परवा कलेक्टरला की आम्हाला पेवर्स नको. आणि इथं नाही का ट्रॅक केला होता पूर्ण, आज अर्धा लाख रुपये काही खर्च करून ट्रॅक केला असेल ना, गेल्या वर्षी ट्रॅक केला एक दीड वर्षापूर्वी, आणि आता याच्यावर कंपाऊंड बांधलं, म्हणजे ट्रॅक गेला कुठं तो? काही मतलब होतं का त्या ट्रॅकला झाला का?
पैशाचं घोडगीड होते का काही?
हं?
वाटते का असं काही?
का?
पैशाचं काही घोड होते का सगळ्या कामामध्ये?
आता घोड होतं काय तुम्हाला माहित आहे, मलाही माहित आहे. आता तुम्ही मला कसं विचारताय?
हम्म.
मी डिपार्टमेंटमध्ये नोकरी केली, मी टेंडर क्लर्क बजेट क्लर्क म्हणून काम केलेलं आहे. तो मला काय म्हणतात आता ते <coughs> भारतीय लोकांच्या अंगवळणी पडलं, पण इतकं नको की कमीत कमी <coughs> म्हणजे साधारण माणसावर त्या जो मध्यमवर्गीय माणूस आहे की त्याच्या खालचा आहे त्याच्यावर अन्याय होऊ नये. तर आज अशी कंडिशन झाली की याच्या तोंड पाहायची इच्छा नाही आहे.
हम्म. जनतेचा टॅक्सचा पैसा पूर्ण बर्बाद करताय का हे लोक?
बरोबर नाही का? आता मी सांगतो ना, म्हणजे हा पैसा आता आमचं कम म्हणजे ओपन स्पेस लांबपर्यंत आहे ते. हे चुकीचं बांधकाम केलं, फक्त पैसा अडवा आणि पैसा जिरवा, <clears throat> म्हणजे शंभर टक्क्यातून पन्नास साठ टक्के याच्या खिशात, चाळीस टक्क्यातून बांधकाम, हे हे सर्रास चालू आहे.
हम्म.
कोणाला दिसते इथं? आंध्या का बहिऱ्या माणसाला जरी विचारलं तर चालू आहे. पण ज्या दिवशी पब्लिक नेपाळ सारखं होईल
हम्म.
त्या दिवशी यायचं म्हणजे याच्यापाशी एवढा पैसा येते कुठून हो? आज मी इथं लहानपणापासून आहो, हे प्रत्येकाची कंडिशन माहित आहे.
हम्म. हम्म.
हे कसे होते, कोण सायकल हिंडत होते आणि कोण पैदल होते. आज यांच्याकडे फोर व्हीलर गाड्या लागतात. आम्ही कास्तकार शेतकरी माणसं असून नोकऱ्या करून आम्ही पैदल हिंडत आहोत.
हम्म.
मग असो तो त्याचा भाग आहे. परंतु तुम्ही त्रास देऊन का करता? नळाला पाणी येत नाही, कंप्लेंट केली तर ते मागच्या आता आम- वरतं पाणी चढवासाठी मी हे लावलं होतं, का म्हणते पंप लावला होता.
हम्म. हम्म.
तर कोणतरी कंप्लेंट केली, याला वाटलं की नळाचं पाणी आम्ही खिचतो, माझ्याकडे बोरिंग आहे.
हम्म.
तर पाठवले माणसं, न उचलून नेली माझी मोटर. मग शेवटी दुसऱ्या नगरसेवकाला अरे म्हणलं काय लावलं तुम्ही, म्हटलं अनिल फुलेला फोन केला, मग त्यांनी सांगितलं की त्यांची मोटर वापस कर.
हम्म.
मग म्हणे काढायचा तरी चार्ज द्या म्हणे.
हम्म.
पण जाऊ दे म्हणे चारशे रुपये.
तर हे आपल्यासोबत होते प्रभाग क्रमांक एक मधील नागरिक. गरिबाचे पैसे गरिबाच्या मत घेतात तुम्ही, मग त्यांचे पैसे वेगळ्याच जागी लावतात, हे असं यांचं मत आहे. तुम्ही पाहत राहा Chandrapur media twenty four. जय हिंद.